शिरोळ विधानसभा निवडणूक हाय व्होल्टेज झाली आणि या निवडणुकीत महायुती पुरस्कृत शाहू आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ विधानसभेचं मैदान जिंकलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत यड्रावकर यांनी सलग दुसऱ्यांदा प्रवेश केला. दरम्यान या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसकडून दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी शड्डू ठोकला आणि स्वाभिमानीकडून माजी आमदार उल्हास पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत अर्ज दाखल केल्यानं निवडणूक तिरंगी केली. मात्र तसं पाहिलं तर निवडणूक दुरंगीच झाली आणि गणपतराव पाटील विरुद्ध राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यात मुख्य लढत झाली. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागून राहिलं होतं. दरम्यान प्रचार काळात राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी एकोणीसशे तीन कोटीची विकास कामं तालुक्यात केली आणि हाच मुद्दा धरून मराठी S News चॅनलच्या माध्यमातून यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यात एकोणीसशे तीन कोटींची केलेली विकास कामं आणि भाजप महायुतीनं राबवलेल्या विविध योजनांच्या माहितीसंदर्भात सातत्यानं बातमी प्रसिद्ध करून शिरोळ तालुक्यातील गावगावात वाडीवस्तीवर यड्रावकर यांनी केलेली विकास कामं पोहोचवली आणि पुढील पाच वर्षाचं व्हिजन मतदारसंघात बातमीच्या माध्यमातून मराठी S News चॅनलनं पोहोचवलं आणि मराठी एस न्यूजच्या बातम्यांना यश आणि महायुतीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा विजय झाला. यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील मराठी एस न्यूज चॅनलनं खासदार धैर्यशील माने यांच्या विकासात्मक कामाच्या बातम्या प्रसिद्ध केल्या आणि देशाच्या संसदेत खासदार म्हणून धैर्यशील माने यांना निवडून गेले. आता विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या बातम्या प्रसिद्ध करून विजयाची परंपरा अखंडित ठेवली. त्याबद्दल मराठी एस न्यूजच्या दर्शकांच्यातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.